Lok Sabha निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 16 मार्च 2024 पासून आचारसंहिता लागू करण्यात आली असून त्या अनुषंगाने मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाअंतर्गत परिमंडळ 1 अधीनस्थ काशीमीरा, काशीगाव, मीरा रोड, नयानगर, नवघर, भाईंदर, उत्तन पोलीस ठाण्यात दिनांक 19/3/2024 रोजी ऑल आऊट कोबिंग ऑपरेशन व नाकाबंदी राबवण्यात आली होती. श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, श्री श्रीकांत पाठक, अपर पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 1, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय व परिमंडळ 1 अधीनस्थ विभागीय सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व अंमलदार यांनी सदर कारवाईत सहभाग घेतला. ऑल आऊट कोबिंग ऑपरेशन दरम्यान 5 वॉरंटमधील व पाहिजे आणि फरारी असे 2 आरोपित यांना अटक करण्यात आले. NDPS कायद्यान्वये 11 केसेस करण्यात आल्या. 17 इसमांवर CrPC व 107 प्रमाणे प्रतिबंधक कारवाई करण्यात आली. दारूबंदी कायद्यान्वये 6 गुन्हे दाखल करण्यात आले. कोप्ता अंतर्गत 15 NC दाखल केल्या. 17 हिस्ट्री शीटर तपासले. 8 विदेशी नागरिक तपासले. 7 तडीपार इसमांना तपासले. 54 हॉटेल्स व लॉजेस तपासले. 19 ठिकाणी नाकाबंदीचे लावण्यात आली होती. सदर नाकाबंदीचे आयोजन करण्यात आले होते. नाकाबंदीच्या वेळी 397 संशयित वाहने तपासण्यात आली असून मोटार वाहन कायद्यान्वये 149 केसेस करण्यात आल्या आहेत.